येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत शिवसेना एक नंबरचा पक्ष राहील, जिल्हाप्रमुख शिवाजी माने. निलंगा येथील शासकीय विश्रामगृह येथे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची संदर्भात लातूर जिल्हा शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीत संघटनात्मक पक्ष बांधणी, सदस्य नोंदणी, येणाऱ्या निवडणुकात कशा पद्धतीने व किती जागा लढवायच्या या सर्व विषयावर संघटनात्मक चर्चा होऊन जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपालिका या सर्व निवडणुका शिवसेना ताकदीने लढणार. शिवसेनेचे नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात आज रोजी महाराष्ट्र अव्वल असून या नेतृत्वाचे हात बळकट करण्यासाठी लातूर जिल्ह्यातून जास्तीत जास्त लोकप्रतिनिधी निवडून देणार. या नेतृत्वाचे हात मजबूत करण्यासाठी आपण आपल्या कार्यक्षेत्रामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका लढवण्यासाठी कामाला लागावे, असे आवाहन जिल्हाप्रमुख शिवाजी माने यांनी केले. यावेळी तालुका निहाय आढावा घेण्यात आला. शिवसेना तालुका प्रमुख औसा तानाजी सुरवसे यांनी 2 जिल्हा परिषद, 4 पंचायत समिती कोणत्याही परिस्थितीत निवडून आणणार आणि त्यासाठी केलेली तयारी जिल्हाप्रमुख शिवाजी माने यांच्याकडे सदर केली. तसेच औसा नगरपालिकेच्या संदर्भात प्रभाग रचनेसह तयारी झाल्याचे सांगितले. त्याचप्रमाणे शिरूर अनंतपाळ, देवणी, निलंगा या तिन्ही तालुक्यामध्ये उपजिल्हाप्रमुख सुधीर पाटील, धनंजय बिराजदार, भगवान जाधव, विकास शिंदे यांनी सर्व निवडणुकीमध्ये शिवसेना ताकदीनिशी निवडणूक लढवणार असे आश्वासन जिल्हाप्रमुख शिवाजी माने यांच्याकडे दिले आणि आजपर्यंत केलेल्या कामाचा अहवाल आढावा रूपाने शिवाजी माने यांच्याकडे देण्यात आला. यावेळी महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख अर्चनाताई बिराजदार, शिवसेना उपजिल्हाप्रमुख सुधीर पाटील, शिवसेना औसा तालुका प्रमुख तानाजी सुरवसे, निलंगा तालुका प्रमुख भगवान जाधव, देवणी तालुका प्रमुख धनराज बिराजदार, शिरूर अनंतपाळ तालुका प्रमुख विकास शिंदे, शिरूर अनंतपाळ महिला आघाडीच्या तालुका प्रमुख ॲडव्होकेट वर्षाताई शिंदे, निलंगा शहर प्रमुख मुस्तफाभाई शेख, देवणी शहर प्रमुख यशवंत ठाकरे, युवासेना शहर प्रमुख राहुल बिराजदार, शाखा प्रमुख शिवसेना शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.